ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Kalyan डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील कल्याण पूर्वेतील आडीवली परिसरातील रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून रखडला असून याबाबत वारंवार पाठपुरावा करून देखील महानगरपालिका प्रशासन याकडे लक्ष देत नसल्यानं आई एकविरा महिला मंडळ आक्रमक झाले असून येत्या चौदा एप्रिलपर्यंत रस्ता न बनवल्यास पंधरा एप्रिलपासून आमरण उपोषण करण्याचा इशारा आई एकविरा महिला मंडळाच्या संस्थापक अध्यक्षा सोनी क्षीरसागर यांनी दिलाय. गेल्या दहा वर्षांपासून संपूर्ण आडीवली परिसर हा महानगरपालिकेत असून गेल्या पाच वर्षांपासून आई एकविरा महिला मंडळाच्या वतीने पत्राद्वारे ऑस्टिन नगर अंजनाबाई गार्डन येथील रस्त्याची अवस्था वारंवार आपल्या केडीएमसीच्या अधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिलं असून आजपर्यंत कोणत्याही प्रकारची रस्त्यांची सुधारणा करण्यात आलेली नाहीये. या मंडळाच्या वतीने व नागरिकांच्या वतीने गेल्या दोन वर्षांपासून दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी महानगरपालिकेवर निषेध आंदोलन करण्यात आलं होतं. त्यावेळी शहर अभियंता यांच्या कार्यालयात लिखित स्वरूपात चार महिन्यात रस्ता बनवून देणार असं पत्र लिहून देण्यात आलं होतं. मात्र दोन वर्ष उलटून देखील हा रस्ता बनवण्यात आलेला नाहीये. त्यामुळे येत्या एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात रस्त्याच्या कामाची सुरुवात करण्यात आली नाही तर मंडळाच्या व नागरिकांच्या वतीने पंधरा एप्रिल रोजी केडीएमसीच्या मुख्य कार्यालयाबाहेर बेमुदत आमरण उपोषण करण्याचा इशारा क्षीरसागर यांनी दिलाय.
मी प्रत्यक्षात आयुक्त मॅडम आणि शहर अभियंता यांची भेट घेतली आणि त्यांना जी ऑस्टिन नगरमधील पूर्ण रस्त्याची जी परिस्थिती बिकट आहे त्याची भेट घेऊन त्यांना पूर्ण ते पुरावे दाखवलेले आहे. वारंवार आम्ही पाच वर्षापासून पत्रव्यवहार करतोय आणि दोन वर्षापूर्वी दोन हजार तेवीसला फेब्रुवारीमध्ये आम्ही आंदोलन केलं होतं. आंदोलन केलेलं पत्रक सुद्धा त्यांना आम्ही दाखवलेलं आहे की रस्ता बनवून देतो म्हणून, तर त्यांनी अजूनपर्यंत आम्हाला रस्ता बनवून दिलेला नाहीये ऑस्टिन नगरचा. तर आता पंधरा एप्रिलपर्यंत मी वाट पाहिल. पंधरा एप्रिलच्या आधी या लोकांनी रस्त्याचं काम जर करून चालू केलं नाही तर पंधरा एप्रिलला मी बेमुदत आमरण उपोषणला बसणार आहे. पूर्ण महिला मंडळ आई एकविरा महिला मंडळाच्या वतीने आणि ऑस्टिन नगरमध्ये जेवढे रहिवासी आहेत त्यांच्यासोबत आम्ही लाखोच्या संख्येने आम्ही आंदोलन आणि उपोषण तिथे करू, उपोषणला बसणार आहोत.
नमस्कार, मी रेश्मा गायकवाड, सुचकला राहते. आता मला एका मैत्रीण सांगितलं आमचे ते फ्लॅट खाली आहेत. मी तेच बघायला आले, तीन चार पोरं पडले चिखलात घसरून. असा कसा रोड आहे? सोनीताई सोबत आम्ही उभे आहेत. लवकरात लवकर रस्ता बनवा, लोकांना त्रास होतो यायला जायला. धन्यवाद.
कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.